आता नितेश राणे विरुद्ध उदय सामंत वाद रंगण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांनी केलेल्या वक्तव्यावर आता नितेश राणे यांनी जशास तसं उत्तर दिलंय. कुणाला जर खुमखुमी मिटवायची असेल तर आम्ही तयार आहोत असं थेट आव्हान त्यांनी उदय सामंत यांचं नाव न घेता दिलंय. कुणाला जर स्वबळाची खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवण्याची आमची तयारी आहे असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलं होतं आणि त्यालाच नितेश राणे यांनी नाव न घेता उत्तर दिलंय.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी सन आमच्या खासदार राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं, दिवस रात्र काम केलं. म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत, आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं, कोणी आम्हाला कमी लेखू नये, हलक्यात घेऊ नये, कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये, कोणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत, अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये, एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यानुसार अगर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्षश्रेष्ठी घेतील.